आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. Maha job alert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. मित्रांनो, आपल्या सर्वांकरिता खूप आनंदाची बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयांच्या आस्थापनेवर लघुलेखक, श्रेणी 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांच्या भरतीसाठी जाहिरात प्रकाशित झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा न्यायालयांमध्ये स्टेनोग्राफर, ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांच्या एकूण 5793 रिक्त जागा भरण्यासाठी पात्रताधारक असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहे. जिल्हा कोर्टातील नोकरीची सुवर्णसंधी सोडू नका. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हा न्यायालयात व जिल्हा न्यायालय अंतर्गत येणाऱ्या सर्व न्यायालयात स्टेनोग्राफर ग्रेड 3 पदाच्या 714 जागा, कनिष्ठ लिपिक क्लार्क पदाच्या 3495 जागा व शिपाई व हमाल पदाच्या 1584 जागा अशा एकूण 5793 जागांकरिता मेगा भरती निघाली आहे. सदर पदांची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात दिनांक 4 डिसेंबर 2023 पासून झाली असून ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 18 डिसेंबर 2023 पर्यंत असणार आहे. पदानुसार जागा किती आहेत ते बघूया. पद लघुलेखक ग्रेड 3, निवड यादी करिता 568 जागा, प्रतीक्षा यादी करता 146 जागा, लघुलेखक पदाच्या एकूण जागा 714. पद कनिष्ठ लिपिक क्लार्क, निवड यादी करिता 2795 जागा, प्रतीक्षा यादी करता 700 जागा, कनिष्ठ लिपिक क्लार्क पदाच्या एकूण जागा 3495. पद शिपाई हमाल, निवड यादी करिता 1266 जागा, प्रतीक्षा यादी करता 318 जागा, एकूण जागा 1584. सर्व पदांच्या एकूण जागा 5793 जागा. शिपाई पदाकरिता महत्त्वाची सूचना. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी याची नोंद घ्यावी की नगर दिवाणी व सत्र न्यायालय मुंबई आणि लघुवाद न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवर चतुर्थ श्रेणी संवर्गात हमाल हे पद आहे आणि शिपाई हे पद नाही, तर इतर सर्व आस्थापनेवर चतुर्थ श्रेणी संवर्गात शिपाई हे पद आहे आणि हमाल हे पद नाही. म्हणजे थोडक्यात शिपाई आणि हमाल हे पद वेगवेगळे असून हमाल हे पद फक्त नगर दिवाणी व सत्र न्यायालय मुंबई आणि लघुवाद न्यायालय मुंबई आस्थापनेवर आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात फक्त शिपाई हे पद आहे. वयोमर्यादा काय दिली आहे ते पण बघूया.
उमेदवाराचे वय 4 डिसेंबर 2023 रोजी सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग किंवा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. सर्व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना वयात 5 वर्षांची सूट देण्यात आली आहे. राज्य सरकारी किंवा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही. पदानुसार शैक्षणिक पात्रता बघूया. पद क्रमांक 1, लघुलेखक, ग्रेड 3. शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. कोणत्याही शाखेतील उमेदवार चालेल. लघुलेखन इंग्रजी 100 शब्द प्रति मिनिट, मराठी 80 शब्द प्रति मिनिट आवश्यक. टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट व मराठी 30 शब्द प्रति मिनिट. संगणकाचे ज्ञान व प्रमाणपत्र आवश्यक. पद क्रमांक 2, कनिष्ठ लिपिक, क्लार्क. शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. कोणत्याही शाखेतील उमेदवार चालेल. टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट, मराठी 30 शब्द प्रति मिनिट आवश्यक. संगणकाचे ज्ञान व प्रमाणपत्र आवश्यक. पद क्रमांक 3, शिपाई व हमाल पदाकरिता. शैक्षणिक पात्रता किमान 7वी पास. शिपाई व हमाल पदाकरिता पात्रता 7वी पास असली तरी 7वी पास, 10वी पास, 12वी पास, पदवीधर, डिग्री, डिप्लोमा व उच्च शैक्षणिक असलेले उमेदवार सुद्धा अर्ज करू शकतात. शिपाई पदाकरिता महत्त्वाची सूचना. शिपाई हमाल पदासाठी इयत्ता 7वीचे गुण नमूद करणे बंधनकारक आहे. शिपाई हमाल पदासाठी जर उमेदवाराने इयत्ता 7वी परीक्षा व पुढील उच्च पात्रता म्हणजे इयत्ता 8वी, 9वी, 10वी किंवा 12वी इत्यादी परीक्षा उत्तीर्ण केली असेल आणि उमेदवारांकडे इयत्ता 7वीचे गुणपत्रक नसेल तर त्यांनी ऑनलाईन अर्ज भरताना काल्पनिकरित्या इयत्ता 7वीसाठी 50% गुण नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे एकूण गुण 100 पैकी 50 मिळालेले गुण नमूद करावेत, जेणेकरून तुमचा अर्ज संगणकाद्वारे ऑनलाईन स्वीकारला जाईल. प्रत्येक पदासाठी अर्ज शुल्क किती आहे ते बघूया. सर्वसाधारण म्हणजे खुला प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये अर्ज शुल्क आहे व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर सर्व मागासवर्गीय किंवा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये अर्ज शुल्क आहे. टीप: भरलेले अर्ज शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवार प्रत्येक पदासाठी एक अर्ज त्या पदाकरिता असलेल्या शुल्कासह सादर करू शकतो. एकाच पदासाठी शुल्कासह अनेक अर्ज सादर केल्यास उमेदवाराने सादर केलेला शेवटचा अर्जच फक्त ग्राह्य धरला जाईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी.
भरती प्रक्रियेचे वेळापत्रक उच्च न्यायालय जिल्हा न्यायालयाच्या नियंत्रणाबाहेरील कोणत्याही अनपेक्षित घटना सापेक्ष असेल असा बदल वेळोवेळी संबंधित जिल्हा न्यायालयांच्या सूचना फलकांवर अधिसूचित केला जाईल आणि उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केला जाईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. निवड नियुक्त्या ह्या उमेदवारांनी सर्व परीक्षा व मुलाखतीमध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेच्या क्रमाने काटेकोरपणे केल्या जातील. निवड यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 2 वर्षाच्या कालावधीसाठी वैध असेल. ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक आणि जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच https://bombayhighcourt.nic.in येथे उपलब्ध आहे. अर्ज कसा करावा? 1. उमेदवारांनी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून सदर फॉर्म फक्त मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. 2. मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळ https://bombayhighcourt.nic.in. तसेच जाहिरात डाउनलोड करण्यासाठी व फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आली आहे, तिथून सुद्धा फॉर्म ऑनलाईन भरू शकता. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक ही दिनांक 4 डिसेंबर 2023 पासून सुरू झाली असून दिनांक 18 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. संध्याकाळी 6 वाजेला लिंक बंद होईल. फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत 18 डिसेंबर 2023.
नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha job alert चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.